आदिवासी विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी आता माजी आमदार जे पी गावित यांनी आदिवासी विकास भवन नाशिक येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सरकारने पेसा सतरा संवर्गातील भरतीबाबत एकवीस दिवसापासून सुरू असलेल्या उपोषणावर कुठलाही पर्याय न काढल्याने अखेर गोल्फ क्लब येथील अन्नत्याग साखळी उपोषणानंतर आता माजी आमदार जे पी गावित यांनी आदिवासी विकास भवन समोर ठिय्या मांडत उपोषणाला सुरुवात केली आहे. एकविसाव्या दिवशी तेरा जिल्ह्यात ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. मात्र यानंतरही सरकारने पेसा भरती संदर्भात कुठलीही सकारात्मक चर्चा न केल्याने अखेर संतप्त आदिवासी बांधवांनी नाशिक येथील आदिवासी विकास भवन समोर ठिय्या मांडलाय. माजी आमदार जे पी गावित यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. यावेळी त्यांनी अधिक माहिती दिली. या उपोषणादरम्यान तीव्र स्वरूपाच्या भावना व्यक्त करत चारोटी नाकाही बंद करणार असल्याची संतप्त भावना माजी आमदार जे पी गावित यांनी यावेळी बोलताना सांगितली. पाहूया माजी आमदार जे पी गावित काय म्हणाले.
उपोषणाला बसतोय आणि आजचं जे काही उपोषण आमचं आहे ते एक ऑगस्ट पासून नोकरीसाठी वनवन फिरणारी मुलं यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या इंटरव्ह्यू दिले, त्यांना कॉल आपल्या ऑर्डर पण मिळाली. बऱ्याच मुलांना ऑर्डर मिळालेली परत घेत घेतली गेली आणि नंतर पेसा क्षेत्रामधल्या सर्व उमेदवारांना नोक आपल्या नोकर भरतीसाठी त्यांनी स्टे दिला. तर आमचं म्हणणं म्हणजे आदिवासी सगळ्या पट्ट्यामध्ये तेरा जिल्ह्यामध्ये जी मुलं आहेत त्या मुलांपैकी कोणालाही आता ह्या नवीन भरतीमध्ये घेतलेली नाही आणि फक्त सुप्रीम कोर्टाचा हवाला देऊन आम्हाला सांगितलं की कोर्टाचा आदेश आहे, आम्हाला भरता येणार नाही, पण कोर्टाचा कुठलाही आदेश नाही आणि म्हणून त्याच्या निषेधार्थ आणि आम्हाला ह्या पेसा क्षेत्रामध्ये राहणारा सर्व आदिवासी माणूस आहे यांना न्याय मिळावा, त्यांचा हक्क मिळावा आणि पेसा कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी याच्यासाठी एक ऑगस्ट पासून ही सर्व तरुण मुलं हे इथं उपोषण करत होते, परंतु सरकारचं त्यांच्याकडे लक्ष नाही आणि म्हणून आजपासून आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. माझ्याबरोबर आमचे पेठचे माजी जिल्हा परिषद सदस्य भास्करराव गावित, त्याचबरोबर सुरगाण्याचे माजी एन डी सी सी बँकेचे व्हाईस चेअरमन चिंतामण गावित असे तिघे आम्ही आजपासून उपोषणाला बसतोय. आम्हाला पाठिंबा द्यायला जो कोणी येईल त्याचा आम्ही स्वागत करू आणि संबंध नाशिक जिल्ह्यातील आदिवासींचे सात तालुके जे आहेत त्या सात तालुक्यामध्ये आंदोलन चालू आहे. रस्ता रोको आहे, शाळा कॉलेज ऑफिसेस बंद केले जातात, हे सगळं तीव्र अशा प्रकारचं आंदोलन सुरू झालेलं आहे आणि म्हणून सरकारने जर याचा विचार केला नाही तर अजून याची व्याप्ती वाढेल आणि ह्याचा त्रास सरकारला तर काही होत नाही, परंतु जनतेला होईल. आम्हाला वाटतंय की जनतेला त्रास होऊ नये म्हणून सरकारने ताबडतोब याची पावलं उचलावीत आणि आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्याच्यावर चर्चा करून निर्णय घ्यावा आणि ह्या मुलांना ऑर्डर्स द्याव्यात. त्याचबरोबर पेसा कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री नाशिकमध्ये येत आहेत. महिला सशक्तीकरणच्या योजनेसंदर्भात एक मेळावा आयोजित केला आहे आणि आपण इथे आमरण उपोषण करताय. मागील आठवड्यामध्ये आमदार आणि विधानसभेचे उपाध्यक्ष त्यांनी मध्यस्थीही केली होती, मग काही तोडगा निघाला नाही.
मागच्या वेळेस विधानसभेचे दोन तीन आमदार आणि त्याचबरोबर महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवाळ साहेब यांनी बारा तारखेला आमच्याबरोबर येऊन शिष्टाई केली, परंतु त्यांनी आश्वासन पण दिलं की मुख्यमंत्र्याकडे आम्ही दोन दिवसामध्ये मीटिंग लावतोय, कुठलीही हालचाल झाली नाही आणि त्या दिवसापासून हे सगळे सगळे गायब झाले. आणि म्हणून आज मुख्यमंत्री नाशिकमध्ये महिला सशक्तीकरण शिबिराच्या निमित्ताने इथं आलेले आहेत. खरं तर जे आपली लाडकी बहीण या योजनेचा प्रचार आणि त्याचं काहीतरी थोडंसं स्वार्थ म्हणजे मिळवण्यासाठी ते इथं आलेले आहेत. लाडक्या बहिणीला एवढा इथं बोलवण्याचं काही कारण नव्हतं. त्यांना पैसे द्यायचे आहे तर त्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होतात, त्यामुळं इथं येऊन त्यांना प्रसिद्धी देणं किंवा त्याच्यातून प्रचार करणं की आम्ही हे करू शकतोय, हे खरं म्हणजे इलेक्शनची पुढची तयारी आहे. आणि लोक पण जाणतात, त्या लाडक्या बहिणी पण ओळखतात की ही इलेक्शनची तयारी आहे. जोपर्यंत इलेक्शन आहे तोपर्यंत लाडकी बहीण, नंतर ही लाडकी बहिणीची योजनाच गायब होणार आहे, अशा प्रकारचं एकंदरीत चित्र दिसतंय. हक्काची नोकरी आहे, हक्काच्या योजना आहेत. आम्हाला जो बाबासाहेबांनी दिलेल्या अनुसूची पाच आणि सहा मध्ये जे अधिकार आहेत, जे हक्क आहेत ते आम्हाला मिळाले पाहिजेत. आम्हाला जास्त काही आम्ही मागत नाही, कायदा बदलायला लावत नाही. आम्हाला जे कायद्याने आम्हाला देय आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे, याच्यासाठी हा लढा आम्ही चालू केलेला आहे. आम्हाला कलेक्टर साहेबांकडून किंवा आदिवासी आयुक्तालयाकडून पाठपुरावा केल्याचा कुठलाही संदेश आम्हाला मिळालेला नाही. आणि आजपासून ठाणा आणि पालघर या दोन्ही जिल्ह्यामधून चारोटी या ठिकाणी जो मुंबई अहमदाबाद नॅशनल हायवे आहे तो आता बंद के, केलेला आहे.
आयुक्त मॅडम आज या ठिकाणी नाहीये आणि आज आपण आदिवासी आयुक्तालयासमोर उपोषणाला बसलाय, आमरण उपोषण करताय, याची त्यांना कल्पना नव्हती का?
तर त्यांना कल्पना आहे की नाही काही क- कल्पना नाही, कारण बऱ्याच लोकांना आम्ही मागणी करतोय परंतु त्याची कोणी दखलच घेत नाही. त्यामुळं आम्हाला पण फारसं त्याच्याबद्दल नवल वाटत नाही, कारण आदिवासी हा दुर्लक्षित प्राणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहिलं जात आहे. आणि हे सगळे जे अधिकारी, प्रशासन आणि सरकार हे म्हणजे खरं म्हणजे आदिवासीच्या विरोधामध्ये जे कोणी आहे त्याला संरक्षण देणारे लोक आहेत.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.